शिवणी रसुलापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर येथे दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मध्यरात्री सोसाट्याच्या वाऱ्यासोबत विजेचा कडकडाट होऊन अवकाळी पाऊस गारा पडून शेतकऱ्यांच्या शेतातील गहू, हरभरा, कांदा, लसूण, ज्वारी, तीळ, टरबूज अशा अनेक प्रकारच्या शेतीमालाचे नुक अतोनात नुकसान झाले. त्यामुळे अस्मानी व सुलतानी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन पिकांचे झालेले नुकसान पाहून माजी आमदार प्राध्यापक श्री वीरेंद्रभाऊ जगताप यांनी शेतकऱ्यांना आधार देऊन दिलासा दिला. दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला शेतकऱ्यांसोबत तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदारांना निवेदन दिले आणि तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली. सोबत कैलास लांडे, रमेश ठाकरे, सरफराज खान, अक्षय पारसकर, अमोल धवसे, भैयासाहेब रोहणेकर, नरेशभाऊ ठाकरे, दिनेशभाऊ धवस, प्रशांतभाऊ देशमुख, आशिषभाऊ कडू, विजय चिंचे, नितीनभाऊ कडू, रवींद्र आगळे, मनोहरराव काकडे, रवींद्र थोरात, अजय दहातोंडे, दिवाकर देवरे, सुधीर चौधरी, आशिष गावंडे, प्रवीण भाऊ गावंडे, मधुकर कोठाळे, रणजित गावंडे, सुरेश तांदुळकर, अनिल राजकुळे, मंगेश गावंडे, प्रशांत देशमुख, उमेश बुरे, तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्ते व शेतकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यातल्या शिवनी, पहूर, जावरा, खंडाळा, रोहणा, गौरखेडा या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर गहू, हरभरा, तीळ, कांदा, संत्रा आणि भाजीपाला पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. प्रचंड अतिवृष्टीमुळे सोंगणाला आलेला गहू झोपला. सोंगून ठेवलेला हरभराचे जे गंज असतात किंवा ज्याला आपण कळपं म्हणतो ग्रामीण भाषेत, ते कळपं ओले झाले, त्याच्यामुळे हरभऱ्याला कोंब फुटले. मोठ्या प्रमाणावर हरभऱ्याची घाटेगळ झाली, पाच दहा मिनिटाची गारपीटसुद्धा झाली आणि म्हणून या सर्व नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना अतिवृष्टी रोगराईची मदत, गारपिटीची मदत सरकारनं द्यावी अशी मागणी आम्ही माननीय तहसीलदार भुसारी.
AS news महाराष्ट्रकरिता शिवनी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.